चला, सकाळची सुरुवात झाली आणि सकाळ म्हटलं की सगळ्यात पहिले येतं नाश्ता आणि टिफिन. तर आजही इथे तेच आहे. आणि ना मी बऱ्याच लोकांना, म्हणजे शेजारी असो, नातेवाईक असो, आई असो, तर आता जसं लग्न झालं तसं मग आई म्हणते आमच्याकडे हे खात नाही, शेजारचे म्हणतात ही भाजी आमच्याकडे खात नाही, आमचे मुलं खात नाही. पण माझ्या घरात ना ही प जे काही आहे ना ते एकदम वेगळं आहे, कारण की प्रत्येक गोष्ट खाल्ली जाते.
हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि शिवांश गेलाय स्कूलला, टिफिनसाठी बनवायची आहे मुळ्याची भाजी. लहान मुलांना मुळे शक्यतो आवडत नाही, मोठ्यांनाही आवडत नाही, त्याचा वास तसा येतो त्यामुळे. पण मी वेगळ्या पद्धतीने मुळ्याची भाजी आणि प्लस पराठा बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि पुढे बरेच काही इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, डी आय वाय आहे, जे तुमच्यासोबत मला आज शेअर करायचे आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
तर ते कसं मी सांगते, म्हणजे मुळा असो, दोडका असो, गिलकं असो आणि अशा बऱ्याच भाज्या, कारलं इवन, तर बऱ्याच भाज्या आहे की जे लहान मुलांना नाही आवडत, पण माझ्या घरात ना अनुला यांना सगळ्यांना खूप आवडतात सगळ्या भाज्या, कारण की प्रत्येक भाजी ना अशी वेगळ्या पद्धतीने तिला वेगळा टच देऊन ती भाजी बनवण्याचा प्रयत्न असतो. नॉर्मल जी भाजी खाऊन जर त्यांना ती आवडत नसेल ना तर तिलाच थोडंसं वेगळं काहीतरी इनोव्हेटिव्ह करण्याचा प्रयत्न माझा असतो. आणि हे काही मी स्वतःकडनं नाही तर बऱ्यापैकी यूट्यूबमधनं शिकलेले आहे. इतके सुंदर आपले रेसिपीजचे चॅनल असतात आणि त्यामध्येच असे रील्स स्क्रोल करून बघताना मग कळालं की अशा पद्धतीने पण बनवू शकतो. मग आपण काय करतो, जी आपल्याकडे जुन्यापास जो म्हणजे आपल्या घरामध्ये जी पद्धत आहे त्याच पद्धतीत ती भाजी बनवत असतो कायम, मग ती समोरचे खाओ अथवा ना खाओ, पण त्यांना आवडण्यासाठी त्यामध्ये जर त्याच भाजीला थोडासा वेगळा टच दिला ना तर ती भाजी खूप सुंदर लागू शकते. तर त्यामुळे मग मी काय करते, प्रत्येक गोष्टीची वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय करते जेणेकरून ते त्यांना आवडेल. आता मुळ्याचं तसंच झालं, मुळ्याची भाजी नॉर्मली मलाही आवडत नाही, तिचा वास आणि खायला काही इतकी खास लागत नाही, म्हणून म्हटलं चला काहीतरी बनवूया वेगळं. भाजी मी सगळ्यात पहिले जी भाजी बनवली होती ना ती खूप इंटरेस्टिंग झाली होती. तर मुळ्याची भाजी, आणि त्यामुळे मग त्याच ज्या दिवशी मुळा उरला तर आमच्याकडे असं म्हणतात की मुळा उरला की रात्रीचा माणसांना देऊ नये. आता हे खरं खोटं मला काहीच माहीत नाही, पण त्या दिवशी उरलेला जो परा मुळा होता त्याचा मी पराठा केला आणि तोही खूप सुंदर लागला. म्हणून म्हटलं चला आज भाजी आणि पराठा दोन्हीही बनवूया जेणेकरून तो खाल्ला जाईल. आता आपण जर आणतोच आहोत तर त्या गोष्टी टाकून देण्यापेक्षा त्याचा यूज केलेला कधीही चांगला, त्यामुळे अशा वेगवेगळ्या गोष्टी करायच्या. आणि मग तो पराठा बनवताना खूप सुंदर झाला होता. recipe तुमच्यासोबत तर मी शेअर करते. हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक करायचं, जेणेकरून पराठा आहे दाताखाली येणार नाही. तेल कढई इथे तापवायला ठेवली आहे, थोडीशी ओलसर होती त्यामुळे मी इथे गॅस फुल केला. आता यामध्ये घालायचं तेल. तेल छान तापलं की जिरं, मोहरी, कढीपत्ता असेल तर तो आणि जे काही आपण वाटण केलं आहे त्याचे तर फोडणी द्यायची. आणि आता मुळ्याला वेगळी चव असते त्याची, त्यामुळे ना त्याला वेगळं काहीतरी इंटरेस्टिंग त्याची चव येण्यासाठी त्यामध्ये तुम्ही कांदा घाला. कांदा घातल्यामुळे चव खूप सुंदर लागते आणि वाटत नाही की आपण मुळा खाल्ला आहे. आणि मलाही पर्सनली तेव्हापासूनच मुळा आवडायला लागला ज्यावेळेस मी अशी भाजी मुळ्याची बनवून बघितली. कांदा सगळं काही परतवल्यानंतर त्यामध्ये हळद घालायची आणि आपण जो किसलेला मुळा आहे, बरेच जण मुळा किसल्यानंतर त्याचं जे पाणी आहे ते काढून टाकतात, तर त्याच पाण्यामध्ये आपल्याला तो मुळा शिजवायचा आहे आणि त्या त्यामुळे वेगळं काही त्याच्यासाठी पाणी घालायची गरज इथे पडत नाही. चवीनुसार मीठ, कोथिंबीर घालायची आणि त्यानंतर मंद आचेवरती वाफेमध्ये झाकण ठेवून हा मुळा आपोआप शिजवायचा. जोपर्यंत इतक्यात मुळा शिजतो, पण जोपर्यंत त्यातलं पाणी आटत नाही, पूर्ण असा कोरडा होत नाही, तोपर्यंत तो आपल्याला शिजवायचा, जेणेकरून त्याचाच आपल्याला पराठा बनवता येईल. आता mulyacha Paratha बनवायचा म्हणून मी वेगळं काही करण्यापेक्षा आमच्यासाठी जी मुळ्याची भाजी बनवली त्यातूनच थोडासा मुळा आपल्या इथे पोळी काढून आणि त्याचा पराठा बनवायला मी इथे घेतलेला आहे. तर इकडे जोपर्यंत मुळ्याची भाजी होत होती तोपर्यंत चपात्याही करून घेतल्या, म्हणजे स्वयंपाकाचा ताणही एकदाचाच हे होऊन जाईल. आणि मग आता चपात्या करताना आता पराठा म्हटला थोडासा ओलसर असतो, त्यामुळे पोळपाट खराब होतं, तवा चिकट होतो, अशा बऱ्याच गोष्टी होत असतात. त्यामुळे आधी चपात्या घर ज्या काही भाजी चपाती आपण खाणार आहोत त्या करून घेतल्या. आणि त्यानंतर इथे मी मुळा जो आहे तो जसं की मी पुरणपोळी बनवते तसं मी यामध्ये भरला होता आणि अशा पद्धतीने त्याचे पराठे मी लाटून घेणार होते. आणि खरं सांगायचं तर शाळेतून आल्यानंतर सगळ्यात पहिले मला अनु बोलला की मम्मा पराठे खूप छान होते. म्हणजे ज्याला मुळ्याची भाजी कधीही आवडत नाही त्याला पराठे इतके आवडले होते. आणि ना त्याचबरोबर मी दोडक्याचा जो ठेचा बनवते त्याचा पण मी पराठा बनवून देते. त्यानंतर गिलकी होते जे आमच्या घरात कधीही कोणालाही आवडायचे नाही, ती मसाले भरलेली गिलकी बनवायला लागले. भोपळ्याचे थालीपीठ खूप आवडीने खातात ते, अशा काही गोष्टी आहे. आणि त्यामुळे आता कोणताही भाजीपाला आणला ना तर माझ्याकडे असं असतं की मी पहिले यूट्यूबला काहीतरी सर्च करते आणि मला कुकिंग आवडतेच, त्यामुळे मला कंटाळा येत नाही का कशाला उगाच वेगळं काही बनवायचं, तर मी ते इनोव्हेटिव्ह करण्याचा प्रयत्न करते आणि जेणेकरून ते मुलांना खूप आवडतं. आणि त्यामुळे असं होत नाही की माझ्या घरात ही भाजी खाल्ली जात नाही, प्रत्येक भाजी खाल्ली जाते. आणि त्यामुळे मग मिस्टर यात जी पण नवीन काही भाजी बाजारात आली ती येताना घेऊनच येतात.
त्यांनाही ती सवय आहे. असो तर तुम्ही असं करून बघू शकता ट्राय, की जे आवडत नाही तुमच्या मुलांना ते तुम्ही त्यांना असं बनवून देऊ शकता. तर बघू शकतात पराठे खूप सुंदर झाले होते. पर्सनली ते खूप सुंदर मला आवडले आणि दिसायलाही छान दिसतात ते. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून देखील तुम्ही नक्की सांगा. टिफिन झाला, जेवण बनवून झालं आणि बाहेर मस्त ऊन पडलेलं होतं आणि घरातलं क्लिनिंग वगैरे झाली, कपडे धुवायचे बाकी आहे तेवढे.
मस्त ऊन पडलंय ना, त्यामुळे आता कपडे मी हाताने वॉश करते आणि टिफिनमध्ये मस्त असे हे थालीपीठ.
तोपर्यंत पराठाही थंड छान थंड झाला आणि नंतर टिफिनमध्ये भरला. गरम गरम जर भरला तर त्याची वाफ आणि त्यामुळे तो ओलसर होतो, त्यामुळे मी थोड्या वेळ थंड केला. त्यानंतर आज हातानेच कपडे वॉश केले. बाहेर जर छान ऊन पडलं ना तर कपडे धुवायलाही मजा येते आणि सुकतात पण. म्हणून आता काल जे बेडरूम वगैरे सगळं क्लीन केलं होतं त्यामुळे त्याचे बेडशीट वगैरे सगळं काही मी आता हातानेच इथे धुवायला घेतलं. आणि कपडे धुवायला मला आवडतं, म्हणजे मशीन जरी असलं ना तरी मी बऱ्याचदा हाताने धुते. फक्त पावसाळा असा असतो की त्यावेळेस मशीनचा जास्तीत जास्त वापर डेली म्हटलं तरी चालेल. पण ऊन असलं की काम करायला ही मज्जा येते. मग पाणीत खेळायला असो, म्हणजे आपण खेळणं नाही म्हणत त्याला काम म्हणतो, पण पाण्यामध्ये मजाच येते. मग ती भांडी असो, कपडे असो, खूप छान वाटतं. आणि नळाला जर पाणी असेल तर असं होतं की काय करू आणि काय नको, त्यामुळे बरेचसे कामं देखील आपले त्यावेळेस होत असतात. मग अंगणोटा धुणं असो, बाकीच्या काही गोष्टी असो, बाथरूम, टॉयलेट, सगळ्या काही गोष्टी पाण्याच्या. आता मुलं सकाळी स्कूलला गेले, टिफिन दिलाय, सगळं दिलंय, त्यानंतर म्हणजे हे सगळे जे क्लिनिंगचे काम आहे ना ते नंतरचे चालू होतात आणि त्यामुळे इथं माझं तसंच झालं. सो इथे अनुचे तुम्हाला डबल ड्रेस आहे स्कूलचा, त्यामुळे तो थोडासा जरी खराब वाटला ना की मी लगेच धुवायला घेते आणि मग त्याला दुसरा एक्सचेंज करायला लावते. त्यामुळे कसं मुलं जितके चांगले दिसणार ना त्या तितकंच त्यांना प्रेझेंटेबल राहण्याची त्यांना लहानपणापासूनच सवय लागते. त्यामुळे माझं नेहमी असतं की थोडंसुद्धा मुलांचा का शाळेच्या ह्याच्यामध्ये गडबड व्हायला नको, म्हणून मग मी त्याला दोन दिवस झाले की ड्रेस चेंज करायला लावते. अशा सगळ्या गोष्टी असो. आता ना दुसऱ्या दिवशी सकाळी मी इथे ना आलं जे होतं ना भरपूर आणलेलं होतं आणि इतक्या आल्याचं करायचं तरी काय, आल्याचा चहा पण मी पित नाही म्हणून ते आलं होतं, त्याची सालं काढून घेतली, त्याचे तुकडे केले. म्हटलं सुंठ बनवून बघूया म्हणून एक recipe बघितली होती, ती आता मी ट्राय करणार आहे. सक्सेस झाली तर तुम्हाला पुढे दिसेलच. चला तर एका बाउलमध्ये पाणी घेतलं, चुन्याच्या मी पुड्या आणल्या होत्या आणि त्या पाण्यामध्ये चुना टाकायचा, कारण की असंच जर आपण आलं ठेवलं ना तर ते आतून काळं पडतं, म्हणून त्याला चुना लावतात. अशी मी recipe बघितली होती, तीच recipe इथं ट्राय करायची आहे. आणि मग पाण्यामध्ये चुना टाकला, तो मिक्स केला आणि त्यामध्ये आल्याची सालं काढली होती. त्यानंतर आलं धुवून घेतलं आणि या पाण्यामध्ये दोन तासासाठी मी ठेवणार होते. दोन तास छान इकडे ठेवल्यानंतर मुरल्यानंतर त्या आल्याला आपण काढून घ्यायचं आणि उन्हामध्ये सुकवायचं आहे. आणि आता बऱ्यापैकी ऊन पडत होतं, त्यामुळे म्हटलं इतकं आलं आहेच तर त्याची सुंठ बनवूया. आणि या सुंठेचा वापर मला पुरणपोळी असो, चहाचा मसाला असो, या बऱ्याच गोष्टींना लागते. आणि म्हटलं चला आहेच तर एखादी गोष्ट तिचा वापर करायला काय हरकत आहे, म्हणून इथे बनवायला घेतलं. दोन तास छान पाण्यामध्ये मुरवल्यानंतर ना आता ते एका प्लेटमध्ये काढून घेते आणि टेरेसवरती उन्हामध्ये ठेवायचं आहे. आणि जाड असेल तर त्याचे दोन काप करून घेत घेतले ना तर मग टेन्शन राहत नाही. त्यानंतर ना इथे कंगवेही वॉश केले होते, उन्हामध्ये म्हटलं सुकवावे. आणि अशी छोटी छोटी कामं बरीच आपल्याला दिसतात आणि कधी कधी डोक्यात असतं तर ते होतं, कधी कधी विसरून जातं, असो तेही उन्हात ठेवते. आणि हे जे आलं आहे म्हणजेच अद्रक, तेही एका प्लेटमध्ये काढते आणि त्यानंतर उन्हामध्ये छान आता दोन ते तीन दिवस बघूया किती दिवस लागतात आणि हे जे काही केलं आहे ते सक्सेस होतं आहे की नाही तेही समजेलच. पण चला काहीतरी होतं आहे याचा एक आनंद आहे. आणि थोडेसे काही तुकडे ना मला जरा जास्तच जाड वाटत होते, म्हटलं हे सुकतात की नाही म्हणून मी ते पुन्हा कट केले पातळ स्लाईसमध्ये आणि ते आता आपण उन्हामध्ये ठेवूया. तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.